पुण्यातील कोंढवा परिसरात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दारू पिऊन मराठा आंदोलकांना शिवीगाळ करून अरेरावीची भाषा केली होती असा आरोप मराठा आंदोलकांनी केला होता. याबाबत लक्ष्मण हाकेंनी त्यांची टेस्ट करण्यात आली आणि आंदोलकांनी त्यांना घेराव घालून जाब विचारणारा व्हिडिओ काही मिनिटात सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय घडलं ते बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मराठा ओबीसी आमने सामने, ओबीसी नेत्यावर मद्यप्राशन केल्याचा आरोप, ससूनकडून ओबीसी नेत्याला मात्र क्लीनचीट. आजचा दिवस उजाडला तो ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावरील आरोपांवरून. ओबीसी समाजाचे आंदोलक लक्ष्मण हाके यांनी सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून वाद घातल्याचा दावा मराठा तरुणांनी केला आहे.
ते उभं राहायच्या अवस्थेत नव्हते. आमच्याकडे व्हिडिओ आहेत सगळे, उभं राहता येत नव्हतं त्यांना.
हो, पोलिसांनी सहकार्य केलं.
पोलिसांनी सहकार्य केलं.
कुठं पकडले त्यांना? कुठल्या ठिकाणी पकडलं?
गोकुळनगर, डोंगरावर, जिथं कोणाला कळणार नाही, एक खूप शांत जागा आहे, गोठा एक, त्या गोठ्यात ते दारू प्यायला बसले.
गोकुळनगर.
त्यांनी दारू तिथं पिल्यानंतर त्यांच्या जेव्हा दारू घेऊन गेले त्यावेळेस त्यांचा बॉडीगार्ड निघून गेला.
ते जर एवढे मोठे आपल्याला तत्वज्ञानी समजतात, ठीक आहे, आणि एखाद्या समाजाचं नेतृत्व करतात, तर दारू पिणारा माणूस किती कितपत समाजाचं नेतृत्व करायला सक्षम आहे हे समाजाला कळलं पाहिजे.
मात्र हे सगळे आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी फेटाळून लावले आहेत. ओबीसी आंदोलनाला बदनाम करण्याचा हा डाव असून या प्रकरणी मते नावाच्या मुलाचा सीडीआर किंवा मोबाईल तपासला तर त्यानं कुणाकुणाला कॉल केले याचे डिटेल्स जरी घेतले तरी त्यांचा कसा पूर्वनियोजित कट होता ते समजेल असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे.
हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय. दोन दिवसापूर्वी संभाजी भोसलेंच्या कार्यकर्त्यांच्या मला धमक्या आहेत, तुझा जितेंद्र आव्हाड करू, तुला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. शेकडो कॉल आहेत माझ्याकडं.
इतकंच नाही तर या राड्यामागे संभाजीराजे छत्रपती असून मला जीवे मारण्याचा प्रयत्न होता असा आरोपही त्यांनी केला आहे.
लक्ष्मण हाके या ओबीसीची बाजू घेऊन लढणाऱ्या या तरुणाला बदनामी करून या माणसाचं मोरल डाऊन करायचं, याला याला कुठंतरी याला धडा शिकवायचा या हेतूनं हे तरुण तिथं आलेले होते. माझी एक विनंती आहे महाराष्ट्राच्या गृह खात्याला की पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत अमी अमित देशमाने आणि मते नावाच्या तरुणांचे मोबाईल नंबर जर घेतले आणि त्यांच्या मोबाईलवरून त्यांनी कुणाकुणाला कॉल केले, गृह खात्याला माझी विनंती आहे त्या दोन तरुणांचे मोबाईल काढून घ्यावेत आणि त्यांचे सी डी आर तपासावे.
दरम्यान लक्ष्मण हाके यांच्यावर दारू प्यायल्याचा आरोप झाल्यानंतर त्यांची ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी करण्यात आली. हाके यांनी मद्यप्राशन न केल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी काढत हाकेंना क्लीनचीट दिली आहे. शिवाय प्रकाश आंबेडकर हाकेंची पाठराखण करतानाही दिसतायत.
ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्र माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसतंय.
दुसरीकडे हे सगळे आरोप मराठा नेते मनोज जरांगे पाटलांनी फेटाळले असून कोण मारामाऱ्या करतं हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे असं म्हणत त्यांनी हाकेंवर निशाणा साधलाय.
दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा बोलून कोण घेतंय आणि वादं कोण लावतं, मारामाऱ्या कोण लावतं, ज्यांचा मराठ्यांचा संबंधच नाही ते जाणून बुजून का भांडणं विकत घेत आहेत, हे सगळ्याला कळतं, त्यांच्याही समाजाला कळतं, ओबीसींना कळतं, बारा बलुतेदारांना कळतं, सगळ्यालाच कळतं. त्यामुळे ते आपलं स्पर्धच नाही आहे.
मराठा असो वा ओबीसी आरक्षणाचा तिढा, सरकार दरबारी हा तिढा सोडवण्याची सातत्यानं प्रयत्न होताना दुसरीकडे आता वैयक्तिक पातळीवर लढाई सुरू झाल्यानं चिंता व्यक्त केली जाते आहे. नागपूरहून ज्ञानेश्वर आणि छत्रपती संभाजीनगरवरून सचिन बडेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.